सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज रविवार कालाष्टमी आहे. तर प्रत्येक महिन्यात दुर्गाष्टमी असते, तशीच कालाष्टमी असते. आणि कालाष्टमीला काय महत्त्व आहे, तर काळभैरवनाथांची सेवा करण्याचा हा दिवस आहे. अष्टमीचा काळभैरवनाथांचा जन्म आहे, सर्वांना माहीत असेल. तर कालाष्टमीला विशेष करून काळभैरवनाथांची सेवा केली जाते. तर यापूर्वीही मी याबद्दल अनेक माहितीपूर्व व्हिडिओ टाकलेले आहेत की काळभैरवनाथांची सेवा कशी करावी, ते कोण होते, ते शंकरांचे कितवे अवतार होते वगैरे सगळी माहिती आपल्या चॅनलवर आहे. आज पण मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे की काळभैरवनाथांची तुमच्या घरात दररोज सेवा झाली पाहिजे. सेवेमध्ये काय असायला हवं, तर काळभैरवाष्टकचं पठण हे दररोज आपल्या घरात झालंच पाहिजे. बघा, लहान मुलं रडत असतील, किरकिर करत असतील, सतत आजारी कोणीतरी व्यक्ती घरात पडत असेल, तर तुमच्या घरात काळभैरवाष्टकचं पठण हे झालंच पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल हे काळभैरवनाथ वरद स्तोत्र आहे, तर हे अतिशय प्रभावी आहे. तर याची संकल्पयुक्त सेवा कशी करावी याबद्दल मी आधी माहिती टाकलेली आहे आपल्या चॅनलवर. तर काळभैरव वरद स्तोत्र तुम्हाला कोणत्याही दुकानात मिळून जाईल. तर आपल्या घरात एखादी व्यक्ती आजारी पडली असेल किंवा सतत घरात वादविवाद होत असतील, कुणाशी कुणाचं पटत नसेल, असं जर तुमच्या घरात वातावरण असेल तर आजपासून किंवा अगदी कोणत्याही रविवारपासून हे काळभैरव वरद स्तोत्राचं तुम्ही वाचन करायला सुरुवात करा. वाचनाचा नियम काय आहे, जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्य व मांसाहार कडकडीत पाळायचा आहे. वाचनाची एकच वेळ ठेवायची. संध्याकाळी म्हणजे सायंकाळी ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो त्यावेळेला तुम्ही याचं वाचन करायचं आहे व एका बैठकीत तुम्हाला याचं वाचन करायचं आहे. देवासमोर बसून करू शकता किंवा एखाद्या स्वच्छ ठिकाणी स्वच्छ आसन घेऊन सुद्धा तुम्ही याचं वाचन करू शकता. वाचन कोण करू शकतं? कुणीही, स्त्री पुरुष कुणीही करू शकतं, कुणासाठीही करू शकता. फक्त आपल्या घरात ग्रहपीडा वाटत असेल, ग्रहदोष वाटत असेल किंवा सतत वादविवाद होतोय, कोणी आजारी पडतंय किंवा पैसे कोणाकडे तुमचे अडकले तर संकल्पयुक्त सेवा तुम्हीही करू शकता. 11 दिवस, 21 दिवस, 41 दिवस, 51 दिवस ही सेवा तुम्ही करू शकता. पहिल्या दिवशी काळभैरवनाथ मंदिरात जाऊन श्रीफळ खडीसाखर ठेवून तसेच महाराजांना व भैरवनाथांना विनंती करून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. फक्त एवढेच या सेवेचे नियम आहेत, बाकी काहीही नाही. या ग्रंथ खूप छोटा आहे व अनुभूती ही येतेच, त्यामुळे सेवा अवश्य करून पहा. घरात वादविवाद पूर्ण बंद होतात, अगदी घरातलं वातावरण चांगलं राहतं. व्यक्ती सतत कोणी आजारी पडत असेल तर त्याच्या व्यक्तीच्या डाव्या हातावरती तुम्ही हे काळभैरव स्तोत्र म्हणजे सॉरी कालभैरवाष्टक वाचू शकता. त्याचबरोबर काळभैरव वरदस्त्रोत्र दररोज तिन्ही सांजेला पठण करू शकता. काळभैरव अष्टक 11 वेळा तरी शनिवारी, अमावस्येला किंवा कालाष्टमी जी आज आहे, प्रत्येक महिन्यातल्या कालाष्टमीला तरी 11 वेळा तरी पठण करा. पिवळी मोहरी केंद्रात मिळेल किंवा जिथे देवाचं साहित्य मिळतं तिथं तुम्हाला मिळून जाईल. ती पिवळी मोहरी, थोडीशी विभूती, विभूती म्हणजे काय तर उदबत्तीची जी खाली विभूती पडते तर ती आणि मोहरी हातात घ्यायची. एका बैठकीत 11 वेळा काळभैरवाष्टक पठण करायचं व ते जी उदी असते किंवा मोहरी असते ती संपूर्ण घरात विस्कटायची किंवा टाकायची, टॉयलेट बाथरूम सोडून. यामुळे घरातली निगेटिव्हिटी कमी होते, वादविवाद कमी होतात किंवा कुणाची दृष्ट घराला लागली असेल, बघा एखादी नकारात्मकता खूप असणारी व्यक्ती घरातून येऊन गेली आणि लहान मुलं आजारी पडतात, किरकिर करतात किंवा रडायला लागतात, तर हा प्रकार कमी होतो. त्यामुळे तुम्ही अवश्य ही सेवा करून पहा. दररोज नित्यसेवेत एकदा तरी काळभैरवाष्टकचं पठण अवश्य करा. आणि याबद्दल संपूर्ण माहिती अजून हवी असेल तर आपल्या चॅनलवर यापूर्वीही मी याबद्दल व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही जरूर चेक करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तसेच आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी प्रत्येक अमावस्येला काळभैरवनाथांच्या मंदिरात जाऊन श्रीफळ अर्पण करावा व घरी येऊन हातपाय धुवावेत. यामुळे आपल्या कुटुंबातील सर्वांच्या संरक्षणाची जबाबदारी काळभैरवनाथांची असते आणि त्यांना विनंती करावी की कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचं संरक्षण करा. यामुळे अकस्मात होणारे अपघात, अपमृत्यू टळतो. त्यामुळे अवश्य कालाष्टमी किंवा अमावस्येला काळभैरवनाथांच्या मंदिरात जाऊन श्रीफळ अर्पण करावा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.